आपल्या तालुक्याचे लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब यांच्या एकशे जयंतीच्या निमित्तानं शेतकरी मेळाव्याचे आयोजन जे केलेलं आहे त्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले प्रमुख या देशाचे नेते आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रथमतः त्या ठिकाणी स्वागत करतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष दशरथरावजी सावंत साहेब आहेत. आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय भाऊसाहेब वाकचौरे, जॉईंट किलर खासदार माननीय ललितजी लंके साहेब, त्याचप्रमाणे सुधीरजी तांबे साहेब, जयश्रीताई थोरात, त्याचप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी, शिवसेना, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व प्रमुख नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, पवार साहेब आपल्याला नवीन नाही. या महातालुक्याला देण पवार साहेबांनी जी दिली आहे ती काय देण आहे? या तालुक्यातल्या शेतकऱ्याला पाणी चोर म्हणून हिणवलं जायचं, पाणी उचलण्याची परवानगी नव्हती. आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तीस टक्के पाण्याचं आरक्षण करून या तालुक्याला पाणी मिळवून देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. अगस्ती सहकारी साखर कारखाना असेल, मुळा नदीवर साखळी बंधारे बांधण्याचं काम असेल, आदिवासी भागामध्ये जलाशय निर्माण करण्याचं काम असेल, आदिवासींसाठी नऊ टक्के स्वतंत्र आरक्षण देण्याचं काम असेल, महिलांचं आरक्षण असेल, अशा विविध प्रकारची कामं या पवार साहेबांच्या माध्यमातून तालुक्यात उभी झाली आहेत. आणि तालुक्याला न्याय देण्याचा आणि विकसित करण्याचं काम जे कोणी केलं असेल तर आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली झालंय, नाकारून आपल्याला चालणार नाही. देशाच्या संसदेमध्ये जेव्हा कांद्याचा प्रश्न निर्माण झाला, जेव्हा साहेबांनी त्या ठिकाणी अनेक खासदारांनी प्रश्न उपस्थित केला की साहेब कांद्याची निर्यात बंद झाली पाहिजे, कृषी मंत्री असताना देखील कांदा खाण्याने लोक मरणार नाहीत, माझ्या शेतकऱ्याला जर दोन पैसे मिळणार असतील तर कांद्याची निर्यात मी का बंद करू, अशा प्रकार धोरण घेणारा आमचा जाणता राजा आपल्यामध्ये आज उपस्थित आहे. फळबागांची निर्मिती असेल, फळबागांची प्रक्रिया करण्याचे उद्योग असेल, महाराष्ट्रभर शेतकरी उभं करण्याचं काम आणि समृद्ध करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आमचे पवार साहेब आहेत. या तालुक्याचा इतिहास आहे. पूर्वजाच्या काळामध्ये साहेबांच्या यशवंतराव चव्हाण, यशवंतराव भांगरे साहेब साहेबांच्या सोबतीला आमदार होते. जेव्हा साहेबांनी समाजवादी काँग्रेस पार्टी काढली तेव्हा राजा बापू भांगरे त्या ठिकाणी आमदारकीची निवडणूक लढले. पण त्यानंतर मात्र जेव्हा अशोकराव भांगरे राजकारणात सक्रिय झाले तेव्हापासून तीस वर्ष या भांगरे कुटुंबासाठी या बारामतीच्या विठ्ठलाची दार बंद झाली. तीस वर्षापर्यंत या भांगरे कुटुंबाला त्या पवार साहेबांच्या मंदिरामध्ये प्रवेश मिळाला नाही. परंतु मागच्या एकोणीस एकोणीस सालच्या मध्ये जेव्हा जे प्रस्थापित होते या तालुक्यातले ते साहेबांना सोडून गेले. ते का सोडून गेले त्याचं कारण होतं वेगळं आहे. तीस वर्ष साहेबांच्या सोबत काढले. तो पुजारी रोज साहेबांच्या मंदिरात जायचा, साहेबांची पूजा करायचा आणि तीस वर्षापर्यंत हे द्वय आरोग्य चालू होतं. परंतु त्यांचा मुलगा त्यांच्या सोबत जायला लागला. मुलानं बघितलं, अरे हे मंदिर तर जुनं झालंय, हे मंदिर या ठिकाणी काही कामाचं नाही. शेजारच्या बाजूला सोन्याचं कळस असलेलं, चांदीचे खांब असलेलं, ज्या ठिकाणी धनवान लोक येतात, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे दक्षिणा दिल्या जातात, अशा प्रकारचं मंदिर शेजारी उभं आहे. आणि मग साहेबांना आग्रह, दादांना आग्रह केला, दादा आपल्याला त्या मंदिरात जायचं, दादा आपल्याला त्या मंदिरात जायचं. दादा ऐकत नव्हते, परंतु पुत्रप्रेमासाठी दादांनाही ऐकावं लागलं आणि दादा त्या सोन्याच्या मंदिरामध्ये गेले. या ठिकाणचे प्रमुख असलेले पुजारी त्या ठिकाणी शेवटच्या लाईनीत जाऊन बसले आणि काय मिळालं की शेवटच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जनतेनं त्यांना बहिष्कृत करण्याचं काम केलं. तीच परिस्थिती आज झाली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या तालुक्याने नवा पुजारी निवडला, साहेबांच्या देवळात पाठवला, त्या पंढरीच्या विठ्ठल बारामतीच्या विठ्ठलाची पूजा करायला लागला. पण तीनच वर्षामध्ये त्यालाही साक्षात्कार झाला. तोही म्हणाला की शेजारी सोन्याचं मंदिर आहे, चांदीचे खांब आहे, त्या ठिकाणी फार धनवान माणसं येतात, त्या ठिकाणी लक्ष्मी जास्त आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला गेलं पाहिजे. तीनच वर्ष पठ्ठ्या साहेबांना सोडून त्या मंदिरात गेला, परंतु त्याच्या लक्षात एक आलं नाही, मंदिर जरी सोन्या चांदीचं असलं परंतु देव मात्र ह्याच मंदिरात आहे आणि देव ह्याच मंदिरात राहणार आहे. आणि तीच नस त्या भांगरे परिवाराने ओळखली की मला मंदिरात जायचंय, साहेबांच्या पायाशी जायचंय, मला मंदिर बघायचं नाही, सोनं चांदी नको, मला मंदिर पाहिजे आणि साहेब पाहिजे. म्हणून भांगरे कुटुंबानं आजही या ठिकाणची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून साहेब तालुक्यात निर्णय केलेला आहे, या या वेळेस या भांगरे परिवाराला न्याय द्यायचा आहे. सारा तालुका या ठिकाणी सांगतो आहे की गेले तीस वर्षाचा संघर्ष या भांगरे परिवाराचा आहे. तीस वर्षामध्ये सातत्यानं हा समाजाबरोबर हा भांगरे परिवार आहे, प्रत्येकाच्या दुःखात सुखात आहे. कुठेही कधी घरी गेलं तर चहा असेल, पाणी असेल, जेवलं असेल, येऊन दिलेलं नाही, असा भांगरे परिवार आहे. परंतु काही मुवमेंट चुकल्यामधल्या काळामध्ये या परिवाराच्या, आणि म्हणून आपल्यापासून त्यांना दूर राहावं लागलं. परंतु आज अशी परिस्थिती आहे, तालुका बरोबर आहे. साहेब फक्त तुमचे आशीर्वाद आम्हाला पाहिजेत, तुम्ही लढ म्हणा, या तालुक्यात आमदार तुमच्या पायाशी आणून घेतल्याशिवाय जनता राहणार नाही, अशा प्रकारचं आश्वासन मी आपल्याला या ठिकाणी देतो. जाता जाता साहेबांच्यावर मला एक दोन पंक्ती सांगायच्या आहेत. अरे आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, तुझ्या नावाचा हे अजूनही दरारा, धावते लवकरी आम्ही झालो रे हैराण, अरे शारदेच्या सुता तुला ह्या जनतेचं वरदान, आणि म्हणून तुम्हाला जनतेचं वरदान आहे. म्हणून एक मुखाने बोला बोला जय जय शरद पवार साहेब, जय जय शरद पवार साहेब, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.